हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली झोपे आपल्या स्वरदा या यूट्यूब चॅनलवर अमेरिका अनेक आठवणी अनुभव आपणासोबत शेअर करीत आहे. या सदरांतर्गत सध्या मी अमेरिकेतील आमची भ्रमंती आपणासोबत शेअर करीत आहे. या भ्रमंती अंतर्गत आज मी आपणासोबत लाईट हाऊस आणि बिग बेअर या संदर्भातले काही क्षणचित्रे आणि माहिती आपणासोबत शेअर करीत आहे. सॅन फ्रान्सिस्कोवरून परत आल्यानंतर माझी भारतातूनच बिघडलेली तब्येत अजूनच बिघडली. तिथून आम्ही भारतातून येताना काही औषधी आणलेल्या होत्या. त्या औषधीच्या प्रिस्क्रिप्शन आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरला दाखवल्या आणि औषधी सुरू केल्या. 8 दिवस संपूर्ण आराम केल्यानंतर मी मात्र पूर्ण बरी झाली. बरी झाल्यानंतर काही दिवस आम्ही घरीच आराम केला, कुठेही बाहेर फिरायला गेलो नाही. बरे वाटायला लागल्यानंतर तिथे जवळच असलेल्या लाईट हाऊसला गेलो. छान समुद्रकिनारी बसून लाईट हाऊस बघितले. त्या ठिकाणी लाईट हाऊसच्या ठिकाणी वेगवेगळ्या रंगांचे त्या ठिकाणी लाईट आम्ही तिथे बघितले. सर्वत्र काही बर्फ पडत नाही. तसंच आमची लेक ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणीसुद्धा बर्फ पडत नाही, पण आम्हाला बर्फाच्या ठिकाणी मात्र जायचे होते म्हणून फिरायला नेले. घाटातून जाताना ठिकठिकाणी त्या ठिकाणी झाडांवर, रस्त्याच्या कडेने, घरांवर त्या ठिकाणी बर्फ पडलेला दिसत होता. काही ठिकाणी बर्फ वितळायला सुरुवात झालेली होती.
हा, पाटील पप्पाचा वाट लागलाय बरोबर.
त्या ठिकाणी काही ठिकाणी लोक ठिकठिकाणी थांबून बर्फावर खेळण्याचा आनंद घेत होते.
पप्पांनी हे व्हिडिओ चालवली.
पण आम्ही मात्र पुढे गेलो आणि
कधी मी जातोय, कधी मी बरोबर खेळतोय.
अच्छा, तिकडे.
त्या ठिकाणी आम्ही स्नो राईड आणि ट्यूबलिंगचे तिकीट काढले. स्नो राईडमध्ये साधारण 10 मिनिटाची त्या ठिकाणी आम्ही रायडिंग केली. ही रायडिंग करताना सुरुवातीला थोडी भीती वाटली, पण.
मज्जा आली. काही ठिकाणी तर असे वाटत होते की आपण यामधून खाली पडू की काय, पण त्या ठिकाणी आपल्याला बेल्टच्या साह्याने पॅक केलेले असते, त्यामुळे पडण्याची भीती नसते. त्यानंतर आम्ही ट्यूबलिंग करायला गेलो. एक टायरसारखे मोठे ट्यूब असते आणि त्यामध्ये बसून आपण हे उंचावरून घसरगुंडीसारखे त्या ठिकाणी ट्यूबलिंग करायची असते. हे आपण कितीही वेळा करू शकतो. हे ट्यूबलिंग करताना त्या ठिकाणी खूप मजा येते. कोणी उलट सुलट अशा त्या ठिकाणी ट्यूबलिंग करतात. बर्फावरून चालताना आपल्याला काळजी घ्यावी लागते, कारण बर्फ हा गुळगुळीत असतो आणि त्यावरून पाय घसरण्याची आणि आपण पडण्याची खूप शक्यता असते आणि बर्फ हा खूप जोराचा लागतो. त्या ठिकाणी हे ट्यूबलिंग केले, छान मज्जा आली. संध्याकाळी आम्ही परतीच्या दिशेने निघालो. आज एवढ्या माहितीसह मी आपली रजा घेत आहे. धन्यवाद. हसत रहा, मजेत रहा आणि आपली काळजी घ्या. बाय.